महाराष्ट्रातील नगर परिषदांच्या निवडणुकीची घोषणा येत्या काही दोन दिवसामध्ये होईल आणि आत्ता आज आपण चर्चा करणार आहोत ते म्हणजे सातारा जिल्ह्याच्या नगर परिषदेच्या आणि जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर. आजचा विषय आहे, आमदार डॉक्टर अतुलबाबा भोसले हे स्वबळाचा धोका घेत आहेत का? तर आज चर्चेला आपण येण्याचं कारण असं आहे की नगरपालिका आणि जिल्हा परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पार्टीचे आमदार डॉक्टर अतुल भोसले यांचा वारू हा भाजप पक्षामध्ये अनेक दिग्गज घेण्या सामील करण्यामध्ये जोरदार वाहू लागलेला आहे. आज आपण चर्चा करतोय ते म्हणजे कराड दक्षिण आणि कराड उत्तर या विधानसभा मतदारसंघ आणि विशेषतः कराड नगर परिषद आणि मलकापूर नगर परिषद, याचबरोबर जिल्हा परिषदच्या ज्या सीट्स आहेत कराड दक्षिणच्या आणि कराड उत्तरच्या आणि विशेषतः कराड पंचायत समितीचे चोवीस जे गण आहेत, म्हणजे कराड पंचायत समितीचा सभापती हा कोणाचा होणार यावर जे आत्ता एकमेकाचे स्टेटमेंट चालू आहेत त्यावर आपण लक्ष देणार आहोत. परवा अतुल भोसले यांची तळबीडला सभा झाली, भाजपमध्ये प्रवेश झाले तळबीडमधले अनेक नेत्यां नेत्यांचे भाजपमध्ये. यावेळी भाजपचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर अतुल भोसले यांनी घोषणा केलेली आहे की कसल्याही परिस्थितीत कराड पंचायत समितीचा सभापती हा भारतीय जनता पार्टीचाच असेल, यासाठी सर्वांनी प्रयत्न करावेत. त्यानंतर कालची घडामोड झाली ती म्हणजेच पालकमंत्री शंभूराज देसाई यांनी भाजपवर जोरदार निशाणा साधलेला आहे आणि आम्हीसुद्धा स्वबळावर लढण्याची तयारी करतोय असं साधारणतः वक्तव्य काल मेढा येथील सभेत केलं. आज आपण त्या इतर इतर वेगवेगळे विश्लेषण आपण वेगवेगळे करू, मात्र आज आपण करणार आहोत भाजपचे आमदार डॉक्टर अतुल भोसले हे स्वबळाचा धोका घेत आहेत का कराड दक्षिणमध्ये आणि कराड उत्तरमध्ये. पहिला आपण विचार करूया तो म्हणजेच मलकापूर नगर परिषद आणि कराड नगर परिषदेमध्ये जोरदार भाजपमध्ये इनकमिंग सुरू आहे. परवा नुकतंच अतुल भोसले यांनी स्टेटमेंट दिलेलं आहे की आत्तापर्यंत आम्ही धक्के दिले, मात्र भूकंप होईल काही दिवसामध्ये, म्हणजे मोठे मोठे नेतेसुद्धा हे भाजपमध्ये प्रवेश करतील. आता खरं तर कराड नगर परिषदेमध्ये आत्ता अशी परिस्थिती आहे की भारतीय जनता पार्टीमध्ये अतुल भोसले यांनी अनेक बडे चेहरे आता नवीन सामील करून घेतलेले आहेत. विशेष म्हणजे शारदाताई जाधव, मुकुंद सॉरी शारदाताई जाधव, याचबरोबर अरुण जाधव यांच्यासारखे जे विधानसभा लढवलेले किंवा माजी नगराध्यक्ष असे चेहरेसुद्धा भाजपमध्ये घेतलेले आहेत. याबद्दल काही सकारात्मक काही नकारात्मक ह्या दोन्ही दृष्टीनं खरं तर चर्चा सुरू आहे कराड शहरामध्ये. मात्र अतुल भोसले हे स्वबळाचा धोका घेण्याचं कारण काय? आणि जर स्वबळावर जर निवडणुका लढायच्या म्हटल्या फक्त भाजपवर, तर कोणाकोणाशी त्यां त्यांना स्पर्धा करावी लागेल? पहिली स्पर्धा करावी लागेल ती म्हणजेच माजी सहकार मंत्री बाळासाहेब पाटील यांच्या गटाविरोधात. कारण कराड उत्तरमध्ये बाळासाहेब पाटील यांना मानणारा गट आहे, कराड शहरामध्ये आहे, कराड दक्षिणमध्ये सुद्धा आहे. या गटाची भूमिका काय राहणार हे सुद्धा पाहणं गरजेचं आहे. आता बाळासाहेब पाटील आणि अतुल भोसले यांचं एकमेकाचं जी सहकार्य होतं ते कराड शेती उत्पन्न बाजार समिती, यानंतर जिल्हा मध्यवर्ती बँक आणि कृष्णा सहकारी बँके कृष्णा कारखान्याच्या निवडणुकीच्या संदर्भाची ते एकमेकाचा पैरा ते आता फेडून झालेले आहेत. म्हणजेच काय तर अतुल भोसले यांनी उचललेलं हे पाऊल जे स्वबळाचं पाऊल आहे, कुठल्याही कुबड्या न घेता स्वतःची ताकद आजमावण्याचा त्यांचा जो प्रयत्न आहे तो खूप वाखाणण्यासारखा आहे. मी का वाखाणण्यासारखा आहे मी पुढच्या स्टेटमेंटमध्ये तुम्हाला सांगणार आहे. पहिला मुद्दा झाला बाळासाहेब पाटील यांच्याबरोबरचे संबंध हे खूप ताणले जाण्याची शक्यता आहे. कारण काय, नुकताच प्रवेश जे आहेत ते प्रवेश हे बाळासाहेब पाटलांच्या लोकशाही आघाडीमधून एका नगरसेवकानं भाजपमध्ये प्रवेश केला आणि त्यानंतर आता आणखी एक नगरसेवक हा भाजपच्या वाटेवर आहे. म्हणजेच काय तर आमदार डॉक्टर अतुल भोसले यांच्या भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून लोकशाहीमध्ये फूट पडण्याची शक्यता आहे. यामुळं हे संबंध ताणले जाण्याची अधिक शक्यता आहे. दुसरा मुद्दा, ॲडव्होकेट उदयसिंह पाटील हे राष्ट्रवादी काँग्रेसचे मित्रपक्षच आहेत, भाजपचे राष्ट्रवादी काँग्रेस. मात्र कराड दक्षिणमध्ये उदयसिंह पाटील यांचा गट आणि अतुल भोसले यांचा गट परस्पर पहिल्या अनेक वर्षापासून विरोधात आहे. यामुळं हे साहजिकच आहे, हे एकमेकाचे विरोधक म्हणूनच या ठिकाणी एकमेकाच्या समोर यांचे कार्यकर्ते असतील. मात्र कराड उत्तरमध्ये परिस्थिती वेगळी आहे. ॲडव्होकेट उदयसिंह पाटील यांचे कार्यकर्ते भाजपचं काम करतायत. गेल्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीला मतं द्या असं त्यांनी म्हणजे कमळ चिन्हाला मतं द्या असं ॲडव्होकेट उदयसिंह पाटील यांचे राष्ट्रवादीमध्ये गेलेले गेलेले अनेक कार्यकर्ते हे आहेत. ते काय करणार हा सुद्धा मोठा प्रश्न आहे. म्हणजेच अतुल भोसले यांनी एकाच दगडात तीन तीन पक्षी मारलेले आहेत. म्हणजे एका म्यानातून तीन बाण सोडलेले आहेत अतुल भोसलेने. एक बाळासाहेब पाटील यांच्यावर केलेली कुरघोडी, ॲडव्होकेट उदयसिंह पाटील यांना पद्धतशीरपणे अडचणीत आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. कराड दक्षिणमध्ये उदयसिंह पाटील त्यांचे एकमेकाचे स्पर्धक आहेत. मात्र कराड उत्तरमध्ये ॲडव्होकेट उदयसिंह पाटील यांचा गट जो आहे तो आमदार मनोज घोरपडे यांच्यासोबत काम करतो. तो या निवडणुकीमध्ये काय भूमिका घेणार जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये हे सुद्धा पाहणं गरजेचं आहे. म्हणजेच अतुल भोसले यांनी स्वबळाचा दिलेला नारा हा बरंच काही सांगून जातो की भाजप सक्षम करणं आणि एकमेकांच्या स्वतःला सिद्ध करणं हे सुद्धा त्यांचं हे आहे. तिसरा त्यांनी बाण मारलेला आहे तो म्हणजेच ॲटोमॅटिकली शिवसेना शिंदे गटाला.
अतुल भोसले यांनी स्वतःची एक केडर निर्माण केलेला आहे कराड शहरामध्ये आणि तो प्रवेशसुद्धा सुरू आहे. याचा थेट फटका ते शिवसेना शिंदे गटाला बसलेला आहे. म्हणजे शिं शिवसेना शिंदे गटाकडून इच्छुक असलेले रणजित पाटील नाना आणि दुसरा दुसरे म्हणजे राजेंद्र सिंह यादव या दोन्ही गटाला एकाच वेळी त्यांनी त्यांनी नामवर करण्याचा हा प्रयत्न केलेला आहे. म्हणजेच कराड कराड शहरामध्ये शिवसेनेचं प्राबल्य, शिवसेनेचा नगराध्यक्ष होण्यासाठी एकाच वेळी त्यांनी बाळासाहेब पाटील यांच्या गटाला, उदयसिंह पाटील यांच्या गटाला आणि शिवसेनेच्या गटाला सुद्धा न चेकमेट देण्याचा प्रयत्न केला आहे. चौथा कंगोरा तो म्हणजेच काँग्रेसला. काँग्रेसचा जो पृथ्वीराज चव्हाण यांचा गट आहे, हा गट पारंपरिक अतुल भोसले आणि भाजपच्या विरोधात असलेला गट. मात्र हा गट आता सध्या वेट अँड वॉचच्या भूमिकेत आहे. नक्की काय परिस्थिती होते या इकडं पाहणं गरजेचं असणार आहे. आता पुढच्या मुद्द्यावर येऊया की सा कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघातील जिल्हा परिषदेचे सहा गट, उत्तरमधील पाच गट आणि पाटणमधील एक गट असा मिळून झालेले हे जे एकूण बारा गट आहेत जिल्हा परिषदेचे, त्याच्यावरून पंचायत समितीचे चोवीस गणावरून पंचायत समितीचा सभापती होतो. या म्हणजेच काय तर अतुल भोसले यांनी पंचायत समितीवर कसल्याही परिस्थितीत भारतीय जनता पार्टीचा सभापती बसवण्यासाठी जोरदार हालचाली सुरू केलेल्या आहेत. आता याला किती त्यांना यश येतं आहे हे आगामी काळामध्ये कळेल. मात्र यावरून दुसरा एक धोका अतुल भोसले यांना निर्माण झालेला आहे. खरं तर राजकारणात कोणी कोणाचा कायमचा मित्र नसतो, काय कोणी कोणाचा कायमचा शत्रू नसतो. मात्र अजित पवार यांनी टाकलेला फासा हा जर परफेक्ट बसला तर मात्र आमदार डॉक्टर अतुल भोसले यांच्या स्वबळाच्या नाऱ्याला मोठा ब्रेक लागू शकतो. कारण काय, बाळासाहेब पाटील यांचा यांचा मानणारा गट हा नऊ तारखेला मोठा गट कराड उत्तरमधील तो राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करतो आहे. म्हणजेच रहिमतपूर आणि वाठार किरोली जिल्हा परिषद गटातील अनेक कार्यकर्ते हे प्रवेश करतायत. म्हणजेच ते सपोर्ट देणार उदयसिंह पाटील यांना. म्हणजेच काय, आगामी काळामध्ये सुद्धा अनेक घडामोडी जर घडल्या तर अजित पवार हे या मतदारसंघात मोठ्या प्रमाणात लक्ष घाल घालू शकतील अशी परिस्थिती या ठिकाणी निर्माण झालेली आहे. याचा थेट तोटा हा धोकासुद्धा अतुल भोसले यांना आगामी काळामध्ये होऊ शकतो. म्हणजेच अर्थात अतुल भोसले हे भाजपचे जिल्हाध्यक्ष असल्यामुळं त्यांना स्वबळाचा नारा देणं हे क्रमप्राप्त आहे. मा मात्र अशा परिस्थितीमध्ये होणारे भूकंप, होणारे प्रवेश, याचबरोबर यामुळं सर्व विरोधक जर एकवटले तर सर भारतीय जनता पार्टीचं नेतृत्व करणारे आमदार डॉक्टर अतुल भोसले यांच्या विरोधात सर्व विरोधक एकत्र येण्याची सुद्धा अधिक शक्यता निर्माण झालेली आहे. याचं चुणूकसुद्धा आत्ता पाहायला मिळते. खरं तर माजी मंत्री बाळासाहेब पाटील यांची लोकशाही आघाडी वेट अँड वॉचच्या भूमिकेत आहे. ॲडव्होकेट उदयसिंह पाटील यांचीसुद्धा भूमिका तीच आहे, वेट अँड वॉचची आहे.
शिवसेना एकनाथ शिंदे गटातून रणजित पाटील आणि राजेंद्र सिंह यादव हे जे नगराध्यक्षपदाचे उमेदवार आहेत यांनीसुद्धा वेट अँड वॉचची भूमिका घेतलेली आहे. याचा अर्थ असा आहे की बाळासाहेब पाटील यांचा गट, उदयसिंह पाटील यांचा गट, शिवसेनेचा गट आणि काँग्रेसचा गटसुद्धा हा एकत्र येऊन या निवडणुकीला नगरपालिकेच्या, कराड नगरपालिकेच्या आणि मलकापूर नगरपालिकेच्या निवडणुकीला सामोरे जाऊ शकतो. हा धोकासुद्धा आमदार डॉक्टर अतुल बाबांच्या समोर होऊ शकतो. मात्र एक आहे, राजकारणात ज्यावेळी सत्ता असते, ज्यावेळी तुमच्याकडे चांगली स्थिती असते, त्याचवेळी मोठ्या प्रमाणात तुम्ही मोठे निर्णय हे घेण्याची गरज असते. हे अचूक ओळखलेलं आहे ते म्हणजेच आमदार डॉक्टर अतुल भोसले यांनी. यामुळेच त्यांनी हा स्वबळाचा नारा दिलेला आहे. मात्र आगामी या दहा ते पंधरा दिवसामध्येच स्पष्ट होईल की अतुल भोसले यांचा स्वबळाचा नारा हा धोका आहे की संधी आहे, हे नक्कीच पाहायला मिळेल. पाहत रहा महाराष्ट्र लाईव्ह.